आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
माजी महापौर ॲडव्होकेट UN Beria यांचा सन्मान सोहळा सोलापुरातील हेरिटेज लॉनमध्ये झाला. यावेळी ते बोलत होते. याप्रसंगी ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे, खासदार प्रणिती शिंदे, खासदार धैर्यशील मोहिते पाटील, आमदार नारायण पाटील, आमदार अभिजित पाटील, आमदार राजू खरे, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष वसंत नाना देशमुख आदी उपस्थित होते. ज्येष्ठ नेते पवार म्हणाले, बिहारच्या बाबतीत आमची माहिती वेगळी होती, पण निकाल वेगळा लागला. ते म्हणाले, सोलापूर हे एक कामगारांचे, कष्टकऱ्यांचे शहर म्हणून ओळखले जाते. याच कामगारांच्या चळवळीने अनेक नेते उदयास आले. कामगार चळवळ ते सहकार चळवळ असा प्रवास देखील या जिल्ह्यात पहिल्यांदा सुरू झाला. शंकरराव मोहिते पाटील यांनी सहकारातून साखर कारखाना उभा केला. तेव्हापासून सोलापूर शहर जिल्ह्याचे नाव देशाच्या पटलावर आहे. देशाचे तसेच समाजाचे हित सांभाळून जिल्ह्यातील नेत्यांनी सोलापूरचा नावलौकिक केला.
अनेकांनी सहकारी आणि बंधू भगिनींनो, बऱ्याच दिवसातून आज मी सोलापूरला आलोय आणि आलोय तर एका चांगल्या कार्यक्रमाच्यासाठी आणि गेली 50 वर्ष सोलापूरातून सर्वसामान्य जनतेचं सेवा करण्याचं व्रत ज्यांनी घेतलं होतं त्यांच्याबद्दलचं आस्था व्यक्त करणं आणि अभिनंदन करणं या दृष्टीनं मी आज या ठिकाणी आलो. सोलापूर मला जुनं सोलापूर हे असं एकेकाळचं कामगारांचं शहर, कष्टकऱ्यांचं शहर, समाजाच्या विविध जाती जमाती आणि भाषा या संबंधी एकत्रच शहर आहे. म्हणून या शहराचा नावलौकिक. मला आठवतंय की 1972च्या नंतर काही वर्ष मी इथं पालकमंत्री होतो आणि त्यावेळी येणं नित्यच असायचं.
तर UN Beria हे अतिशय प्रामाणिक कार्यकर्ते आहेत. कॉम्रेड बेरियापासून मी ओळखतो, तेव्हा ते थोडेसे लहान होते, ज्याचा आत्ता उल्लेख त्यांनी केला. 78 साली, 85 साली ते कॉलेजमध्ये निवडून आले. त्याच्या अगोदर त्यांचे वडील कॉर्पोरेशनमध्ये अतिशय चांगल्या तऱ्हेनं फाईट करायचे. ती जरा कमी फाईट करायचे, पण त्यांचे वडील फारच जोरात फाईट करायचे. मला वाटलं होतं की ते वडिलांच्या पेक्षा जास्त फाईट करतील, पण ते एक पद्धतशीरपणानं कुठल्याही विषयामध्ये अभ्यास करून, चिंतन करून आपला विषय ते कुठे मांडतात. श्री बेरिया ज्या तऱ्हेने काम करतात, महाराष्ट्रामध्ये काम करतात, एक अल्पसंख्याकामधला नेता अतिशय प्रामाणिकपणानं जे आहे ते बोलतो आणि सत्य असेल त्यावर ठामपणाने उभा राहतो आणि तो आपलं कार्य तडीस नेतो. UN Beria त्यांनी सोलापूर महानगरपालिकेचं काम बघितलं आणि त्याचबरोबर त्यांनी महानगरपालिकेमध्ये असलेली युनियन तिलाही ताकद देण्याचं काम केलं. एकीकडे महानगरपालिकेचं नेतृत्व करायचं आणि दुसरीकडे महानगरपालिकेच्या विरुद्ध कामगारांची बाजू घेऊन लढायची, हे काही साधं काम नव्हतं. पण